वंदना सोनवणे. पंजाब येथील अमृतसर इथे जो घटना झालेली आहे, ज्या माणसाने हे कार्य केलं आहे बाबासाहेबांच्या मूर्तीची विडंबना करण्याचा, तर याचा तर आम्ही जाहीर निषेध करतोच आहे. बाबासाहेबांच्या तुम्ही मूर्त्याच तोडू शकता, पण त्यांचे जो आचार विचार आहे ते आमच्या मनातून काढू शकत नाही. आणि पुतळ्या याच्या मागे जो कोणी संघटना, जो कोणी सरकार असेल, जो प्रत्येक वेळी फक्त बाबासाहेबांचीच विडंबना करण्याचं काम करत आहे, या माणसाच्या मागचा जो कोणी असेल त्यालाही पटकन शोधून त्यालाही शिक्षा देण्यात यावी असं मी सांगते.
नमो बुद्धाय. मी विजय रामदास बारे. आम्ही आमच्या ग्रुपच्या हिशोबाने आम्ही 5 लोक कुल्लू मनाली या ठिकाणी फिरायला गेलो होतो. आमचा टूर होता, परंतु आम्हाला चॅनलच्या माध्यमातून जेव्हा कळलं की अमृतसर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना एक शर्मा नामक व्यक्तीने केली, तेव्हा आम्ही त्या ठिकाणी आमचा टूर डायव्हर्ट करून 2 दिवसाचा टूर आम्ही अमृतसर ठेवला. त्यानंतर आम्ही त्या अमृतसरला गेल्यावरती पुतळ्याजवळ त्या ठिकाणी गेलो तर न्यूज चॅनल या TV माध्यमाचे जेही लोक आम्हाला भेटले, आम्ही त्यांनाही जाहीर निषेध केला व आम्ही सांगितलं की याच्या मागं कमीत कमी 4-5 लोकांचा हात आहे, कारण की पुतळ्यावरती शिडी लावणे हे एका माणसाचं काम नाही आहे. शिडी, घन एवढं साहित्य कोणी आणून दिलं त्यांना, तर कोणती शक्ती यांच्या मागं काम करते याचा छडा लावावा. त्या ठिकाणी अमृतसरलाही आम्ही हेच सांगितलं आहे. पोलीस प्रशासनाचाही निषेध केला आम्ही त्या ठिकाणी, कारण की हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन होतं त्या ठिकाणी ना, भर वर्दळाचा चौक, गोल्डन टेम्पल जवळजवळ 500 मीटरवरती आहे त्या ठिकाणी ना, अशा ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होणे हे फार दुःखद घटना आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो.